Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सर्वच सरकारी कार्यालयात खंडणीखोर वाल्मीक कराड.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महापालिका, जिल्हा परिषद तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात टेबला टेबलावर खंडणीखोर वाल्मीक कराड यांच्या प्रतिकृती विविध कार्यालयात सरकारी बाबूंच्या रूपाने दिसतायत. सोलापूर महापालिकेतील बांधकाम परवाना, रस्ते विभाग, नगररचना कार्यालय, आरोग्य तसेच टॅक्स विभागात अधिकारी तसेच टेबलवरील क्लार्क पैसे घेतल्याशिवाय फाईल्स पुटअप करत नाहीत. सोलापूर जिल्हा परिषदेतील बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे, आरोग्य विभाग, बांधकाम क्रमांक एक आणि दोन, पाणीपुरवठा विभाग, सामान्य प्रशासन विभाग, समाज कल्याण विभाग तसेच शिक्षण विभाग म्हणजे भ्रष्टाचाराची मुख्य केंद्रे बनली आहेत. बिल मंजूर करणे, कारवाई करणे किंवा न करणे तसेच पदोन्नत्या देणे यासाठी अधिकारी दररोज हजारो रुपये घेऊन जात आहेत. अनेक अधिकाऱ्यांचे नुसते ड्रायव्हर तपासले तरी लाखो रुपये मिळू शकतायत. तशीच अवस्था जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध शाखांची आहे. प्रमुख अधिकाऱ्यांपासून ते क्लार्कपर्यंत प्रत्येक बिलासाठी सुमारे तीन ते पाच टक्के वाटप करावे लागते, असे ठेकेदार जाहीरपणे सांगतायत. तर पैसे घेऊन देखील अधिकारी त्यांच्या तोऱ्यात वागून कामाला विलंब करतायत. त्यामुळे शहर आणि जिल्ह्यातील विविध प्रकल्पांवर खूप मोठा परिणाम होतो. तहसीलदार कार्यालयातील सर्वच कर्मचारी कुठे वाळू तसेच खाणकाम सुरू आहे यावरच नजर ठेवून असतात. त्यामुळे जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त तसेच झेडपीचे सीईओ कितीही प्रामाणिकपणे आणि गतीने काम करत असले तरी त्यांची यंत्रणा मात्र भ्रष्टाचाराने बरबटली आहे. पैसे घेणारे अधिकारी, मग त्या महिला असोत की पुरुष असो, कोणालाही न घाबरता बिनधास्तपणे पैसे घेऊ लागले आहेत. आमदार खासदारांचे लक्ष नाही, तसेच पालकमंत्री महिन्यातून एकदा देखील येत नाहीत. त्यामुळे पैसे कमवण्यासाठी सोलापूर जिल्हा सर्वच अधिकाऱ्यांना हवा हवासा वाटू लागला आहे, हे दुर्दैव. त्यामुळे सर्वच शासकीय कार्यालयात खंडणीखोर वाल्मीक कराड वाढू लागले आहेत हे नक्की. मार्च एंड जवळ आल्यामुळे सर्वच शासकीय कार्यालयात आता निधी खर्च करण्यावर जोरदार भर, कामाच्या गुणवत्तेवर होणार परिणाम. सोलापूर जिल्हा परिषदेकडे जलजीवन मिशनमधील ठेकेदारांचे अडकले बासष्ट कोटी रुपये, यातील बत्तीस ठेकेदारांना मिळाले नऊ कोटी रुपये. दोन एप्रिल ते बारा एप्रिल या दरम्यान पंढरीत होणाऱ्या चैत्र वारीनिमित्त पंढरपूर प्रांताधिकारी कार्यालयाने घेतली बैठक. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पाठपुराव्यामुळे शासनाकडून तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची विधान परिषदेत माहिती. सोलापूरच्या निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, प्रमोद गायकवाड आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळे या चौघांना शासनाच्या वतीने अपर जिल्हाधिकारीपदी पदोन्नती.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये भारत पाचव्या क्रमांकावर. भारतातील तेरा शहरे आहेत अतिप्रदूषित. पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार पंढरपुरातील श्री विठ्ठल मूर्तीवर झीज भरून काढण्यासाठी रासायनिक प्रक्रिया करून लावला जाणार एपॉक्सी लेप. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. Solapur जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांची धुराडी झाली बंद. तेहतीस साखर कारखान्यांनी एक कोटी दोन लाख मेट्रिक टन ऊस गाळप करून शहाऐंशी लाख दहा हजार आठशे तेरा क्विंटल साखरेची केली निर्मिती. रात्री दहा ते सकाळी सहा या वेळेत सर्व प्रार्थना स्थळावरील भोंगे बंद ठेवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आदेश. नॉन क्रिमिलेयरची मर्यादा आठ लाखांवरून पंधरा लाखांपर्यंत वाढवली जाणार. राज्य सरकारने केली केंद्र सरकारकडे शिफारस. मंत्री अतुल सावे यांची माहिती. राज्यातील एकशे पंचवीस उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले अप्पर जिल्हाधिकारी पदावर प्रमोशन. यातील ऐंशी अधिकाऱ्यांना अतिरिक्त जिल्हाधिकारी होण्याची संधी. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी आज Solapur शहरासह दहा जिल्ह्यातील बाधित शेतकरी मुंबईतील आझाद मैदानावर करत आहेत आंदोलन. Solapur शहरात नवी पेठेसह विविध रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणावर थाटले जात आहे अतिक्रमण, मात्र महापालिकेकडून किरकोळ कारवाई. सोलापुरात रविवारी होणार जिल्हा किशोरी खो खो स्पर्धा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
मी भाजपची राष्ट्रीय नेता, तरीही सुरेश धसांकडून माझ्यावर वारंवार टीका का होते? फडणवीस बावनकुळेंनी धस यांना समज द्यावी, पंकजा मुंडे यांची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज पहिली सुनावणी. उज्ज्वल निकम बाजू मांडण्याची शक्यता, तर आरोपींना व्हीसीद्वारे हजर केले जाणार. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकरच्या प्रत्यक्ष हजेरीबाबत आज सत्र न्यायालयात सुनावणी. पाकिस्तानात बलूच अतिरेक्यांनी ट्रेनचे केले अपहरण, तीस सैनिकांचा मृत्यू. लष्कराच्या कारवाईत सोळा बंडखोर ठार, सैन्याने एकशे चार जणांची केली सुटका. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की तीस दिवसांच्या युद्धबंदीसाठी तयार. अमेरिका युक्रेन बैठक आठ तास चालली, आता रशियाच्या संमतीची प्रतीक्षा.
Kia, movement that inspires.
सरकारचा पुन्हा एकदा व्यापारी शुल्क लादण्याचा विचार. युपीआय आणि रुपे कार्ड वापरण्यासाठी शुल्क भरावे लागण्याची शक्यता. एलॉन मस्क यांची कंपनी स्पेसएक्स भारतात इंटरनेट सेवा पुरवणार. स्टारलिंक सेवेसाठी एअरटेल सोबत झाला करार. खोक्याभाई उर्फ सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक. बीड अन युपी पोलिसांची संयुक्त कारवाई. मराठवाड्यामध्ये गुंडगिरी कमी करण्यासाठी तुकाराम मुंढे यांना विभागीय आयुक्त म्हणून पाठवा, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची मागणी. सरकारला माहिती न देता विदेशी व्यक्तीला भारतात आणले तर तीन वर्षांची शिक्षा होईल, लोकसभेत विधेयक सादर.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.